मस्त झालाय. तर बघा, आपल्या आलूवड्या तयार आहेत. चला तर या खायला. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तारीख आहे 21. तर आज आहे पितर अमावस्या. तर आता आमची तयारी चाललेली आहे. तर पितर अमावस्या म्हणजेच काय असतं की मागील 15 दिवसापासून आपल्याकडे पित्रा येतात. तर 15 दिवसापासून आल्यानंतरला आजच्या दिवशी आहे ती पुन्हा ती जातात. तर पित्र म्हणजे कोण? तर आपले जी घरातील जे कोणी लोकं असतील तर ते मयत झालेले असतील तर ते पितरांच्या रूपाने घरी येतात. 15 दिवस या टाईममध्ये ते घरी येतात. मग त्यांना रोज आहे ते जे काही आपण घरी जेवण बनवतो तर ते त्यांना वाढलं जातं. त्यांच्या आवडीचे काय असेल ते वाढलं जातं. आणि आजच्या दिवशी ते लोकं 15 दिवस वास्तव्य करून ते लोकं पुन्हा आपल्या ठिकाणी जातात असं एक म्हटलं जातं. तर त्यासाठी मग त्यांची जे काही हौस असेल, त्यांना जे काही आवडायचं ते बनवून त्यांना नैवेद्य म्हणा किंवा त्यांना ते वाढलं जातं जेवण. 12 वाजता ते परत जातील असं म्हटलं जातं. तर त्याच्या अगोदर त्यांना जेवण वाढलं जातं आणि जेवून त्यांना पाठवलं जातं. तर आमच्या घरी मला सांगायला बरेच जण मागील व्हिडिओमध्ये बरेच लोकं म्हणतात की तुझी आई कुठे आहे? तर मला खूप वाईट वाटतं सांगायला, एकही दिवस असा जात नाही की आईची आठवण येत नाही. खरंच म्हणजे असा एकही दिवस, एकही क्षण नसेल गेलेला की आईची आठवण नाही आलेली. तर माझी आई नाही आहे. तर आता सगळ्यांना जेवण बनवायची तयारी चालू आहे आमची. बाबांनी आम्ही जेवण बनवतोय.
तर आता पितरांना वाढून वगैरे झालेलं आहे. तर आम्ही पितर अमावस्या म्हणतो इकडच्या लोकल भाषेमध्ये, तर त्याला पितृ अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आहे ना, म्हणजे आपले जे पूर्वज असतील तर त्यांना आठवण करण्याचा हा दिवस असतो. कारण या असं समजलं जातं की या 15 दिवसामध्ये ते आपल्याकडे येतात, ते एक प्रकारे ती शक्ती असते, तर ते आपल्याकडे आपल्याबरोबर वावरत असते. घरी जे जे काही बनवलं जातं तर ते केळीच्या पानावरती वाढलं जातं आणि ते मग घराच्या कोपऱ्यावरती कौलांवरती ठेवलं जातं आणि काव काव ये ये अशी आरोळी दिली जाते आणि अशा प्रकारे आपल्या पितरांना आहे तो निरोप दिला जातो. तर आता आपण मका भाजणार आहोत. तर मका आहे ना या मांजराला आमच्या ना खूप आवडतो. माझ्या वाटणीला म्हणजे अर्धा अर्धा करावा लागतो, मला अर्धा आणि ह्याला अर्धा. आणि हा आहे ना मांजर, हा आमच्याकडे आता काही 2 महिन्यापूर्वीच आला. कोणाचा होता काय माहिती नाही, आला आणि आमच्याकडेच राहिला. बघा त्याला लय आवडतो, लय आवडतो. असंच कच्चा जरी दिला ना तरी पण तो खाऊन टाकेल सर्व. तर आमच्याकडे 3-4 मांजरं झाली आता काही मागील एका वर्षामध्ये. तर काय झालं की आमच्याकडे जी कुत्री आहेत ना ती मांजरांना मारतात. मागे एक आम्ही मांजर आणलं तर एक ते मोठ्या मांजराने मारलं आणि बाकीचे आहे ते कुत्र्याने मारले. 2 मांजरं, 2-3 मांजर कुत्र्याने मारली. तर हा आला तर आम्ही ठेवलं त्याला. गावात जवळजवळ ना मला वाटतं 25 एक मांजरं ना कुत्र्याने मारले असतील. तर कुत्रे आहेत ती मारतात. चला या मका खायला, मस्तपैकी भाजलेला आहे या. ते बघा 2 तुकडे केलेत, हा मांजराचा हा माझा आहे. खाऊन नाही यातला पण त्याला द्यावा लागेल. हा बघा कसा आला आहे. हे आता असं पूर्ण दिला ना तरी पण खाईल, पण त्याला मी काढून टाकतो आता. हे बघा आता खाऊन बघा आता कसा टाकेल तो पटापट. हा बघा एवढे आवडतात ना त्याला, अक्का मका पण खाऊन टाकेला टाईमला, लय आवडतात मका. पूर्णपणे काढला आणि त्याला खायला घातलं. बघा खाऊन झाला अर्धा, बहुतेक खाल्ला आणि हे थोडेसे राहिलेत आता ते बघा. खा, मला अजून खायलाच नाही भेटलेलं. आता बस करा, माझ्या वाटणीला येऊ नकोस, मला पाहिजे एवढा अर्धा. तुझ्या वाटणीचा खाल्लास तू आता, समजलंस ना? ए तिकडे बघू नकोस. तर इथे आपण गुंजवल लावलेली आहे आणि गुंजवलीवरती हे बघा एक गुंजवल झालेला आहे. बघा बऱ्यापैकी मोठा झाला आहे तो आणि पिकायला झाला आहे. काढूया आपण त्याला, नाहीतर काय होईल माहिती आहे का, केलटी आली ना तर घेऊन जातील. हे बघा मस्त झाला आहे. आता हा पिकायला झालेला आहे, तयार आहे एकदम. 1-2 दिवसात पिकून जाईल हा. हे बघा आता ना अशी फुलं येत आहेत. हे बघा पिवळे पिवळे अशी फुलं येतात. आता इथे बघा हा एक किती ना छोटासा झाला आहे बघा. हा बघा दिसते, छोटासा झाला आहे. हा बघा इकडे ना आणखी एक दुसरा एक मोठा झाला आहे बघा.
बऱ्यापैकी मोठा झाला आहे, पण ह्याला कीड लागले, खराब झाला आहे थोडासा. तर आता आपण बनवणार आहोत आलू वड्या. तर मला फक्त तळायच्या आहेत. तर आत्या आली होती आमची, तर तिने बनवून ठेवल्या होत्या. दोन वड्या आहेत, तर आता पटकन आपण कापून घेऊया. आपण दोन बाकी ठेवलेले आहेत, दोन कापून घेतलेले आहेत. तर आता पटकन आता तळून घेऊ. पण आहे ना डीप फ्राय करणार आहोत, तर पटकन पण होतील आहे ना. तर बघा आपल्या आलू वड्या तयार आहेत. चला तर या खायला. तर काल बनवली होती आपण तांदळाची भाकरी, तर आज आपण बनवणार आहोत गव्हाची चपाती. तर मी काय करतो माहिती आहे का, गव्हाची चपाती बनवायची असतील तर मी एकत्र म्हणजे पीठ मळतो, गोळे करतो आणि एकत्र एकदाच लाटून घेतो, शेकवत नाही आधी. तर नंतरला मग एकत्र शेकवतो. तर चला आता पटापट आहे ते चपाती लाटून घेऊया आणि मग शेकूया. तर बघा आपली चपाती झालेली आहे, कशी झाले सांगा. तर आपल्या चपात्या आता लाटून झालेल्या आहेत, तर आता आपण शेकूया. अमावस्या हा दिवस खूप चांगला समजला जातो यासाठी की एखाद्या वेळी मयत झालेला असेल कोणी व्यक्ती आणि त्याचे काही विधी करता आले नसतील अगोदर, तर त्याचे विधी आहे ते या दिवशी केले जातात. तर या दिवशी केल्याच्या नंतरला मग त्याला ते पावन होतात असं समजलं जातं. तर अशा प्रकारे ही पितृ अमावस्या आहे. तर आमचंसुद्धा आता ते विधी झालेला आहे आणि आता आम्ही अजून जेवलेलो नाही, आता थोड्या वेळाने मी जेवण करू. तर अशा प्रकारच्या परंपरा आहेत त्या ही म्हणजे आता जी जुनी लोकं आहेत ते त्यांच्याकडून ह्या केल्या जातात. मात्र जी नंतरची पुढची पिढी असेल, तरुण पिढी, आता पुढे आता बाबा आहेत म्हणून आम्ही हे करतोय, त्यापुढे नंतरला माहीत नाही की आम्ही पुढे करू की नाही. नऱ्याच्या आईने बघा पोळ्या आणि खीर आणले, हे बघा खीर आहे. इकडे भाई बघा आमचे काम करतात काय, कांडर बांधतायत, एवढी बांधलंय. फिशरमॅन झालेत, फिशरमॅन झालेत.
किती जवळ जवळ आले बघ.
खूप जवळजवळ आहेत त्या. या व्हिडिओमध्ये एवढाच. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.